नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जसे की तुम्ही पोस्टर या ठिकाणी पाहिलेलंच आहे, gmc nagpur भरतीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की याची परीक्षा झाली होती आणि 680 जागांसाठी या ठिकाणी आपण अर्ज भरलेले होते. आता त्याचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. चला तर जाऊया आपण आपल्या वेबसाईटवर. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे आणि ती वेबसाईट आहे gmcnagpur.org. या संकेतस्थळावर किंवा या वेबसाईटवर रिझल्ट जो आहे तो अपलोड करण्यात आलेला आहे. तुम्ही जर परीक्षा दिलेली असेल तर या संकेतस्थळावर येऊन तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. रिझल्टच्या सध्या या वेबसाईटवर लोड असल्या कारणाने ही वेबसाईट पूर्णतः ओपन होत नाही किंवा या ठिकाणी पहा बफरिंगच सुरू आपल्याला दिसते. तर इथे आपलं लोड जे आहे ते पेज होत नाहीये. त्याचं कारण असं की रिझल्ट लागल्या लागल्या ॲट अ टाइम सर्व मुलं या ठिकाणी संकेतस्थळावर येत असतात आणि त्यामुळे हा वेबसाईटवर आलेला लोड आहे काही वेळाने किंवा काही तासानंतर हा या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचा रिझल्ट तो चेक करू शकता. तर जवळपास आपण पाहिलं तर 38,000 प्लस मुलांनी परीक्षा दिलेली होती. जागा या ठिकाणी होत्या 680 आणि एकूण मुलं जर आपण पाहिले तर 38,000 प्लस मुलं परीक्षेसाठी होते. पहा मित्रांनो, या ठिकाणी आकडा हा खूप मोठा आहे. 680 जागा होत्या gmc नागपूरसाठी आणि 38,000 पेक्षा जास्त उमेदवारांनी जे आहे ते परीक्षेला हजेरी लावलेली आपल्याला दिसते. तर हा रिझल्ट तुम्हाला पाहता येणार आहे, पण सध्या वेबसाईट सुरळीत चालत नसल्या कारणाने किंवा लोडिंग होत असल्या कारणाने सध्या तो आपल्याला दिसत नाहीये. जसा वेबसाईट या ठिकाणी सुरळीत होईल, मी टेलिग्राम ग्रुपला देखील PDF जी आहे ती अपलोड आपल्याला करूनच देईल. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता किंवा gmc नागपूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही तुमचा रिझल्ट हा पाहू शकता.